मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Anirudha आणि संजनाने आता देशमाने वकिलांना घरी बोलवलेलं असतं. संजना आता खूप बडबड करत असते आणि देशमाने वकिलांना म्हणते, तुम्हाला समजतंय का? अहो देशमाने सुलेखाताईंनी ज्या पद्धतीने आप्पांची बाजू मांडली आहे आणि आपल्याला तोंडावर पाडलंय ना, ते पाहता मला नाही वाटत आपण केस जिंकू म्हणून. त्यावेळी आता ते म्हणतात आपल्याला काहीतरी करायला हवंच. मग आता Anirudha म्हणतो, कसं आहे ना, आईवडिलांच्या विरोधात जाऊन हे सगळं करणं मला योग्य वाटत नाही आहे काही. मग आता देशमाने म्हणतात, योग्य वाटत नाही पण त्याला ऑप्शन पण नाही. संजना Anirudha ला भरीस पाडत असते की प्लीज तू एक गोष्ट लक्षात ठेव Anirudha, आपल्याला काहीही करून देशमाने वकिलांचं ऐकावं लागेलच. अरे तुला समजतंय का, खूप मोठा प्रॉब्लेम देखील होऊ शकतो, कारण आपण जर त्यांच्या सांगण्यानुसार केलं नाही तर आपण कोर्टात तोंडावर पडू आणि घर वगैरेची तर गोष्ट सोडूनच दे मग. तेव्हा Anirudha म्हणतो, तुझं बरोबर आहे, परंतु आपल्याला एका गोष्टीचं भान ठेवायला हवं. आप्पा एकटे असते तर मी एवढं काही केलंसुद्धा नसतं, परंतु अगं त्यांच्याबरोबर Arundhati आहे आणि Arundhati तुला माहीत आहे ना कुठून कशी पुरावे गोळा करेन याचा अंदाजसुद्धा लागणार नाही. आता त्या दोघांमध्येच भांडणं सुरू होतात म्हणून देशमाने वकील म्हणतात, जरा शांत राहा, आपण या केसला एक नवीनच वळण देणार आहोत. तेव्हा नक्की काय करायचं असं आता संजना विचारते. मग आता देशमाने वकील म्हणतात, तेव्हा देशमाने वकील म्हणतात, कसं आहे ना, कोर्टामध्ये आप्पा हे घर द्यायला का तयार नाही आहेत याची पूर्णपणे कारणं देऊयात. त्यावेळी आता संजना विचारते, कोणत्या कारणांबद्दल बोलताय तुम्ही? आता सुलेखाताईंना मी कोर्टामध्ये असं अडकवतो ना की मूळ केस नक्की काय आहे याचाच त्यांना विसर पडायला हवा. बस झालं, आता मी त्यांना असंच अडकवणार. आता देशमाने वकील तेथून गेल्यानंतर Anirudha हा रागातच संजनाकडे पाहत असतो. त्याचवेळी आता संजना म्हणते, काय झालं आता? मग आता तो म्हणतो, तुमचं जे काही चाललंय ना आता संजना ते चालू द्यात, परंतु माझी मान मला कशी वाचवायची ना हे चांगलंच कळतं आणि मला ते करावं लागेल, नाहीतर मला जेलची हवा खावी लागेल, असं म्हणून आता तो तेथून जातो. तेव्हा संजना म्हणते, बापरे, हे काय चाललंय ना सगळ्यांचं कळतच नाहीये मला. तर हा देशमाने ओव्हर स्मार्ट वाटतो, मलाच आता काहीतरी करावं लागेल. या विचाराने संजना अजूनच विचार करते, नक्की असं काय करावं जेणेकरून सगळी प्रकरणं व्यवस्थित हँडल होतील. त्यावेळी संजनाच्या आता मनात येतं, बिल्डरने एका माणसाचं कार्ड मला दिलं होतं आणि तो म्हणाला सुद्धा होता की तुला हवी ती मदत तो करेल, मी त्यालाच कॉल करते म्हणजे तो मला लगेच मदत देखील करेल. म्हणून संजना आता पुढच्या प्लॅनिंगला लागते. तर आता दुसरीकडे Arundhati आणि आप्पा हे बाहेर जरा फेरफटका मारण्यासाठी गेलेले असतात. त्याचवेळी आता Arundhati आप्पांना म्हणते, सणवार असल्यानंतर कसं बाहेर प्रसन्न वाटतं ना आप्पा?
म्हणजे अगदी नवचैतन्य येतं आणि आपल्या अंगातही वेगळाच उत्साह असतो. त्यावेळी आप्पा म्हणतात, हो बरोबर आहे. पुढे आता आप्पा म्हणतात की तुला सांगू का Arundhati, अगं आता सणवार असले ना लोक खूप काही खरेदी करतात. तेव्हा तर आमच्याकडे अजिबात पैसे नव्हते, परंतु आता लोकांकडे पैसे आले आहेत, त्यामुळे सणवार आलं की लोकांची लगेच खरेदीसुद्धा सुरू होते आणि भरपूर खरेदी केली तर सण छान प्रकारे साजरा झाला असं सुद्धा लोकांना वाटतं. आणि बघा ना, मागच्या गल्लीमध्ये किती दुकानं झाली आहेत अहो, म्हणजे सगळेजण अगदी तेथेच खरेदीसाठी येतात. पुढे आता आप्पा म्हणतात, अगं अगोदर त्या गल्लीमध्ये चिटपाखरूसुद्धा नसायचं, आम्हाला अगोदर तर भीती वाटायची तेथून चालताना, आणि आता बघ नुसत्या गाड्याच गाड्या आहेत तिथे उभ्या. त्यावेळी आता Arundhati म्हणते, काय करायचं आप्पा, अहो आता प्रत्येक ठिकाणी गाड्या झाल्या आहेत म्हटल्यावर हे असं होणारच ना, म्हणजे प्रत्येक माणसाकडे आज गाडी आहे, म्हणजे कसं मुलाची वेगळी, आईची वेगळी, त्याचबरोबर वडिलांची वेगळी. आता आपल्या कॉलनीमध्ये सुद्धा खूप प्रदूषण वाढतंय, बरोबर ना. अगोदर एवढ्या गाड्या नव्हत्या, परंतु आता खूप गाड्या आल्या आहेत. आता त्या दोघांच्या गप्पा सुरू असताना Arundhati ला समजतं की दोघेजण आपल्याकडे बघतायत, म्हणूनच आता ती जरा घाबरते. पण आप्पांच्या शेजारी लगेच दुसरीकडून येऊन उभी राहते आणि म्हणते, आप्पा आपण असं करायचं का, आपण आता काय करूयात, आपण रिक्षाने जाऊयात. आप्पा म्हणतात, हे काय अगं समोर घर आहे, कशाला रिक्षा लागते Arundhati. पण Arundhati चं लक्ष सारखं सारखं त्या माणसांकडे असतं, त्यामुळे ती म्हणते, नको आप्पा चला आपण रिक्षानेच जाऊयात. ती आता रिक्षाला थांबवते खरं, परंतु रिक्षात बसणार तेवढ्यातच ती दोन्हीही माणसं म्हणजे ते गुंड संजनाने जे पाठवलेले असतात ते गुंड आता तेथे येतात आणि त्या दोघांचेही हात पकडतात. Arundhati त्या गुंडाची चांगलीच धुलाई करते आणि म्हणते की निघ अगोदर इथून. तेव्हा आप्पा आता आरडाओरडा सुरू करतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते, आप्पा घाबरू नका, मी आहे. असं म्हणून आता त्या झटापटीमध्ये आप्पांनी जी पेन्शन काढून आणलेली असते, जे पैसे काढून आणलेले असतात, त्याची बॅगच बाजूला जाऊन पडते. त्याचवेळी आता आप्पा खूप घाबरतात आणि म्हणतात, Arundhati अगं माझे पैसे. त्यावेळी आता ती लगेच त्या गुंडांची चांगलीच धुलाई करते आणि म्हणते, निघा अगोदर इथून. तेव्हा ते गुंड आता म्हणू लागतात, तुम्हाला आत्ताच सांगतोय की केसमधून माघार घ्यायची नाही तर मी तुम्हाला पुन्हा सोडणार नाही. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Arundhati ला खूप मोठा धक्का बसतो. Arundhati म्हणते, म्हणजे केसमधून माघार घेण्यासाठी हा सगळा घाट चालला होता असं वाटतंय.
त्यावेळी आता ते दोघेही तेथून पळून जातात. मग आता Arundhati आप्पांना विचारते, तुम्ही ठीक तर आहात ना? आप्पा म्हणतात, हो मी ठीक आहे, पण अगं माझी पेन्शनची बॅग घेऊन ते लोक पळालेत. Arundhati म्हणते, नाही थांबा, असं म्हणून ती त्यांच्याकडे त्यांची बॅग देते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात की काय गं ही लोकं कुठून आली होती कळालंच नाही. तेव्हा Arundhati म्हणते, मला वेगळाच डाऊट येतोय आप्पा. तेव्हा आप्पा म्हणतात, बघ ना ते कसे चोरी करायला आले होते. तेव्हा ते चोरी करण्याच्या उद्देशाने आलेच नव्हते, केसमधून माघार घ्या हे सांगायला ते आले होते, धमकवायला आणि घाबरवायला ते आले होते, असं आता Arundhati म्हणते. त्याचवेळी आता आप्पा म्हणतात, कशी लोकं असतात जगात काय माहीत, असं म्हणून ते आता रागातच त्या लोकांकडे पाहू लागतात. Arundhati आता त्यांना घरी घेऊन यायला निघते. इकडे आता यश, नितीन, त्याचबरोबर आरोही आणि अनघा हे चौघेही आता शेखरबद्दल बोलत असतात. यश म्हणतो, मी शेखर काकाकडे गेलो होतो, परंतु मला त्यांच्याकडून खूप धक्कादायक अशा माहिती मिळाल्या आहेत. संजनाचं मग काय काय बाहेर चालू होतं, त्याचबरोबर काय काळेधंदे ती करायची हे सगळं मला माहीत झालं आहे. तेव्हा गुड आपल्याला अशीच त्या दोघांचीही इन्फॉर्मेशन काढायची आहे, म्हणजे Anirudha आणि संजनाची, असं नितीन म्हणतो. त्यावेळी पुढे तुला काय काय माहिती मिळाली असं नितीन विचारतो. हा यश हा संजनाबद्दलच्या सगळ्या कारस्थानं सांगू लागतो की कशाप्रकारे संजनाने हे शेखरला डिवोर्स देताना ते घर देऊन टाकलं. त्या दोघांनीही नवीन घर घेतलं होतं, पण तो EMI भरायचा होता ना, म्हणून संजनाने काय केलं, ते घर असं शेखर काकांना देऊन टाकलं. आणि आपल्याला आत्तापर्यंत असं वाटत होतं की संजनाने मनमोकळेपणाने ते घर शेखर काकांना देऊन टाकलं असेल आणि मग त्यानंतर शेखर काकांनी ते घर नील केलंय. तेव्हा ती खूप फुकटी आहे, ती कुणाला काहीही असं सहजासहजी देणारच नाही, असं आता यश म्हणतो. आपल्याला माहिती आहे ना कशी आहे ती. आणि मग नंतर पुढे काय झालं असं नितीन विचारतो. तेव्हा यश म्हणतो, बाबा आणि संजना जेव्हा त्यांच्या कंपनीमध्ये काम करायचे तेव्हा काय झालं, ते लोकांकडून कमिशन घ्यायचे कंपनीच्या विरोधात जाऊन. कंपनीला ही गोष्ट माहीतसुद्धा नव्हती. आणि मग त्या दोघांनी जॉब सोडल्यानंतर त्यांच्या हाती शेवटी काहीच लागलं नाही. त्यांची जी प्रतिस्पर्धी कंपनी होती ना, त्या कंपनीला संजना महत्त्वाचा डेटासुद्धा पुरवायची, ते पण कमिशन घेऊन. ही माहितीसुद्धा मला मिळाली आहे. तेव्हा ही गोष्ट Anirudha ला माहीत आहे का, नितीन विचारतो. तेव्हा यश म्हणतो, नाही, शेखर काकांचं असं म्हणणं आहे कंपनीचे डेटा वगैरे पुरवणं ही माहिती बाबांना नव्हतीच. त्यानंतर अनघा म्हणते, आम्हालासुद्धा एक माहिती समजली आहे की संजनाने जे इन्स्टिट्यूट सुरू केलं होतं त्याची पार्टनर नाही आहे. त्यावेळी आता नितीन म्हणतो, काय?
मग आता अनघा म्हणते हो. तेव्हा तिला आठवतं की आम्ही म्हणजे मी आणि अनघा हे दोघेही चौकशी करण्यासाठीच तिकडे गेलो होतो. तेव्हा ज्या मॅडमकडे त्या गेलेल्या असतात त्या मॅडमने अनघा आणि आरोहीला सांगितलेलं असतं की ही जागा माझीच आहे, प्रमोद आणि संजना हे दोघेही खूपच फ्रॉड आहे. ॲक्च्युली माझ्याकडूनच त्या दोघांनीही रेंटवर ही जागा घेतली होती. मला फक्त त्या दोघांनी 2 महिने रेंट दिलं आणि मग त्या दोघांनाही मी नंतर चक्क हाकलवूनच लावलं. तेव्हा अनघा म्हणते हो का? मग त्या मॅडम म्हणतात हो, मी असंच केलं त्यांच्या बाबतीत. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी इथे आले ना तेव्हा खूप मुली इथे इन्स्टिट्यूटसमोर उभ्या होत्या. मग मी त्यांना विचारलं काय आहे तुमचा प्रॉब्लेम? तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या मुलींचे पैसे घेऊन प्रमोद आणि संजना हे दोघेही पळून गेले आहेत. आता अशी धक्कादायक माहिती अनघा आणि आरोही समोर येते आणि ग्रुमिंगच्या नावाखाली त्या दोघांनीही फसवलंय. तेव्हा आरोही म्हणते या ग्रुमिंगच्या नावाखाली संजना आणि प्रमोदने यांनासुद्धा फसवलं आणि त्या मुलींनाही फसवलंय. तेव्हा मी जेव्हा त्यांना या गोष्टीचा जाब विचारला तेव्हा संजनासुद्धा माझ्याबरोबर खोटं बोलली असं त्या मॅडम म्हणू लागतात. कारण प्रमोदनेच फसवलं आहे, तिने स्वतःवर असं काही येऊ दिलं नाही प्रकरण, त्यामुळेच ती या प्रकरणातून अगदी सही सलामत सुटली. माझ्या विरोधातच पोलीस कंप्लेंट करण्याची तिने मला धमकी दिली, मग मी आपली गप्प राहिले. त्यानंतर तुम्ही ॲडमिशन घ्यायला आलात का असं त्या मॅडम विचारतात. अनघा म्हणते ॲक्च्युली त्यांनी आम्हालाही फसवलं आहे, पुढे जाऊन कोर्टात साक्ष देण्याची वेळ आली तर तुम्ही येणार का आमच्या मदतीला? मग आता त्या मॅडम म्हणतात हो नक्कीच येणार. त्या मुलींनाही आणि मलाही त्या संजनाने खूप फसवलं आहे, माझं खूप मोठं नुकसान झालं आहे, मी नक्कीच येईल साक्ष द्यायला तिच्या विरोधात असं म्हणून आता त्या मॅडम देखील होकार देतात. तेव्हा अनघा आणि आरोहीला खूप आनंद होतो आणि आता हे सगळं त्या तिघींमध्ये जे काही बोलणं झालेलं असतं ते यश आणि नितीनला सगळं काही सांगतात. तेव्हा अनघा म्हणते पाहिलं का संजनाताई काय काय करतात, मला तर असं वाटतं ना बाबासुद्धा त्यांच्यामुळेच असे झाले आहेत. तेव्हा नितीन म्हणतो हो बरोबर आहे, आणि संजना आमच्या कंपनीमध्येही काही दिवस काम करत होती ना तेव्हा तिचे इंटेन्शन एवढेही काही बरे नव्हते, पण आपण या सर्व गोष्टी कशा सेफ्टीसाठी जमा करतोय, म्हणजे उद्या जर कोर्टामध्ये Arundhati ने या लोकांवर ब्लेम गेम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या हातात काहीतरी हवं म्हणून. तेव्हा यश म्हणतो चांगला आहे, एकाच फटक्यामध्ये आपल्याला बरीचशी माहिती मिळाली. पण तुम्हा दोघींनाही सांगतो, काल कोर्टामध्ये सुलेखाताईंनी जी काही कमाल केली आहे ना, तेव्हा संजना आणि बाबांचा चेहरा तर बघण्यासारखा झाला होता. तेव्हा मावशी तर सॉलिडच आहे, आगे आगे देखो होता है क्या.
असं आता नितीन त्या दोघांनाही सांगतो. आप्पा रात्री हे समोर समृद्धीकडे पाहत असतात तेव्हा समृद्धीकडे पाहताना त्यांना अगदी भरून आलेलं असतं. त्यावेळी आता Arundhati विचारते, काय करताय आप्पा? मग आता अजून घराची किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे? माझ्या समृद्धीमध्ये मला कधी जायला मिळेल असं आप्पा आता म्हणतात. Arundhati म्हणते, होईल सगळं नीट, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आप्पा म्हणतात की हो, ते तर होणारच आहे, मला खात्री आहे, परंतु माझ्या समृद्धी एवढंच तुझं पण महत्त्व आहे. त्याचवेळी आता Arundhati आप्पांना thank you असं म्हणते. मग आता आप्पा म्हणतात, सकाळी जेव्हा गुंडांनी अडवलं ना तेव्हा मला असं वाटलं होतं नको हे कोर्ट कचेरी सगळं काही अगदी सोडून द्यावं, कारण जीवाला काही बरं वाईट झालं तर. मग Arundhati म्हणते, नाही आप्पा, आता आपण माघार घ्यायची नाही आणि मी तुम्हाला काही होऊनसुद्धा देणार नाही आहे. मग आता आप्पा म्हणतात, आपलं झालं गं ठीक आहे, परंतु कांचन एकटी दुकटी अशी बाहेर जात असते आणि तिला जर असं गुंडांनी धमकवलं आणि तिच्या बाबतीत काही वाईट साईड घडलं मग काय करायचं तूच सांग बरं, मला नाही हा धक्का सहन होणार. तेव्हा Arundhati आप्पांना विश्वासात घेते आणि म्हणते, आईंना मी एकटं कुठेही जाऊ देणार नाही, पण काहीही झालं ना तरीही केस मागे घ्यायची नाही, आता आपण शेवटपर्यंत लढायचंच आहे असं आता Arundhati म्हणते. अहो, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना असं आता Arundhati विचारते. तेव्हा आप्पा म्हणतात, हो, माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास तुझ्यावर आहे Arundhati, तुझ्यावर विश्वास ठेवूनच मी इथे आलो, नाही तर कांचन आणि मी घर सोडून केव्हाच गेलो होतो. तेव्हा Arundhati म्हणते, आता आला आहेत ना, मग निवांत राहा, अगदी शांतपणे जगा, सर्व काही पूर्वीसारखं होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता उद्या नवरात्र बसतायत तर घट बसून आपण नवीन सुरुवातसुद्धा करूयात. तेव्हा आप्पा आश्चर्याने विचारतात, कांचन तयार झाली? Arundhati म्हणते, अहो हो, का नाही तयार होणार? अहो, आपल्याला आपल्या घरात घट बसवायचेत, एवढ्या वर्षांची जुनी परंपरा आहे आपली आणि काही लोकांसाठी ती मग का मोडायची? तेव्हा आपल्या घरात म्हणजे समृद्धीमध्ये का आप्पा विचारतात. Arundhati म्हणते, हो आप्पा, आपल्याच घरामध्ये. अहो आप्पा, केसचा निकाल अजूनही लागलेला नाहीये, जसं घर ते तुमचं नाहीये ना आत्ता या क्षणाला, तसं त्यांचंही नाहीये, त्यामुळे लिगली ते आता काहीच करू शकत नाही. ते फक्त आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतायत, आपण फक्त त्यांना चांगलं उत्तर, त्यांनी आपल्या विरोधात केलेले सर्व प्लॅन देखील धुडकावून लावू. तर आता सकाळच्या प्रकरणानंतर मी अजिबात गप्प बसणार नसल्याचं Arundhati म्हणते. त्यावेळी कोणतं सकाळचं प्रकरण असं आप्पा विचारतात. मग आता Arundhati म्हणते, आपल्याला धमकवलं गेलं ना ते. आप्पा म्हणतात, ते आता मी विसरणार नाही, बघ मी काय करतो ते. Arundhati म्हणते, मी सुद्धा आप्पा काय करते ना आता बघाच तुम्ही. आता आप्पांना जरा आनंद झालेला असतो, कारण कांचनची प्रथा मोडणार नसते समृद्धीमध्ये घट बसवण्याची. ते दुसऱ्या दिवशी आता अनघा आणि आरोही सकाळी सकाळी लवकर उठतात.
आणि घटस्थापनेची सगळी तयारी करतात. आरोही म्हणते की अनघा तू मला सांग तसं मी करते हा, कारण मला हे घट वगैरे बसवता येत नाही. अनघा म्हणते अगं सांगेल की तू नको काळजी करू, मी सगळे व्यवस्थित सांगते तुला. आणि आजींची प्रथासुद्धा मोडायला नको ना, म्हणून आपण हे केलंच पाहिजे. आपल्या रीती आणि सगळ्या परंपरा जपल्याच पाहिजेत. आता आरोहीला अनघा एक किस्सा सांगते, तुला सांगू का, दरवर्षी एवढं छान वातावरण असतं ना, आप्पा दरवर्षी आजीला मदत करतात घट बसवण्यामध्ये आणि त्या दोघांचा उत्साह म्हणजे अगदी तरुणांना लाजवेल ना असा असतो. आजी आप्पा नाही आहे तर घर कसं भकास वाटतंय ना, असं आता अनघा विचारते. त्यानंतर आता अनघा म्हणते माझ्याकडे एक खूप छान आयडिया आहे. अगं काल ईशा आणि अभिचं बोलणं मी ऐकलंय, म्हणजे ईशाने शक्यता ज्या काही वर्तवल्या आहेत, म्हणजे जर बाबा केस हरले तर अभिदादा तुलाही जेल होऊ शकते, या विचाराने अभिना जरा घाबरलाय. मग आता याच संधीचा फायदा मी घेणार आहे. अभिने जर कोर्टात बाबांविरोधात संजनाविरोधात साक्ष दिली तर आपली बाजू अजून स्ट्रॉंग होऊ शकते आणि ही केसच संपू शकते. त्यावेळी आता आरोही म्हणते हो बरोबर आहे, पण बाबांवर अभिदादाचं प्रचंड प्रेम आहे, तो का अशी साक्ष देईल? मग आता अनघा म्हणते देईल ना, का नाही देणार, त्याला समजावून सांगेन, सगळ्या गोष्टींची जाणीव करून देईल. एक वेळ मी त्याला सोडून गेले तर त्याला काही फरक पडणार नाही, परंतु जानकी जर त्याच्यासमोर नसेल ना तर तो नाही जगू शकत. मला माहिती आहे ना तो जानकीशिवाय नाही राहू शकत. मग मी त्याला अशी धमकी देईल की जर तू असं कोर्टात बोलला नाहीस तर मी जानकीला घेऊन कायम माझ्या माहेरी निघून जाईल आणि तुला कधीही आयुष्यात जानकीचं तोंडसुद्धा पाहायला मिळणार नाही. जानकीसाठी तर नक्कीच तो हे करेलच. आरोही म्हणते खरंच तो करेल का? त्यावेळी आता अनघा म्हणते हो नक्की, 100% मला खात्री आहे. मग आता आरोही अजून एक शक्यता वर्तावते की अगं जर असं केलं अभिदादाने तर त्यालाही जेल होऊ शकते ना गं. मग आता हो त्यालाही जेल होऊ शकते याची खात्री मला आहे पूर्णपणे, असं अनघा आता म्हणत असते. कारण माझा नवरा आणि जानकीचा बाप आहे म्हणून मी दरवेळी त्याला पाठीशी नाही घालू शकत अगं, कारण अभिने केलेला गुन्हा हा अक्षम्य आहे. आज त्याने त्याच्या बाबांना आईला फसवले, उद्या तो मला आणि जानकीला सुद्धा फसवू शकतो, याची शक्यता काही नाकारता येत नाही अगं आरोही. तेव्हा आरोही म्हणते हो ते बरोबरच आहे अगं, अर्थात या अगोदरही त्याने मला फसवलंय, परंतु मी तरी किती वर्ष अजून हे सहन करत राहायचंय, सांग बरं आरोही तू. तेव्हा आरोही म्हणते हो बरोबर आहे तुझं, आणि कदाचित त्याने कोर्टात साक्ष दिली तर त्याची शिक्षासुद्धा कमी होऊ शकते. पुढे आरोही म्हणते काही लोकांना सांगून कळत नाही, कोर्टात शिक्षा झाली ना तर बरोबर समजेल. त्यावेळी अनघा म्हणते त्याची उपरती झाली तर चांगलंच आहे, पण मी आता प्रयत्न करून बघणार आहे, हा शेवटचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण जर जानकीला मध्ये घातलं तर अभि काहीही करायला तयार होईलच. तेव्हा आरोही म्हणते, अनघा खरंच मला मनापासून तुझं खूप कौतुक वाटतंय, पण हा डिसिजन घेणं खरंच खूप अवघड आहे. तुझी जर का हे मनापासून करण्याची तयारी असेल तर मी देवाकडे मनापासून प्रार्थना करेल तुझी ही इच्छा लवकरात लवकर नक्की पूर्ण होऊ देत म्हणून. हा अनघाला एका क्षणी खूप वाईट वाटतं की अभि कसा होता आणि काय करून घेतली त्यांनी स्वतःची अवस्था. मग आरोहीला ही गोष्ट समजते, ती म्हणते, अनघा अगं चल ना, पटपट तयारी करूयात आपण, आता आपल्याला घट बसवायचे आहेत ना. अनघा म्हणते हो. त्या गालातच हसत म्हणते, आज आजी असताना तर नटून थटून अगदी छान तयार झाल्या असत्या. तेव्हा आरोही म्हणते, किती छान पूजा केली असती ना त्यांनी. तेव्हा अनघा रागातच म्हणते, बाबा आणि संजना मुळे आपलं अख्खं घर विखुरलं गेलं आहे, त्यांना शिक्षा देण्याची वेळ आली आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati ही आता जानकीला म्हणते, बघ कोण आलंय असं म्हणून आता कांचन आणि आप्पा दोघेही समृद्धीमध्ये पाय ठेवतात. तेव्हा संजनाला प्रचंड राग येतो. मग आता अनघा म्हणते, आजी तुम्ही आता घट बसवा. तेव्हा कांचन आता घट बसवत असते. त्याचवेळी संजना तेथे रागात विचारते, काय हे चालवलंय मूर्खपणा. मग आता Arundhati म्हणते, मूर्खपणा तर तू केलाय, आम्हाला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला तर आम्हीसुद्धा आता गप्प बसणार नाही. संजनाची बोलतीच बंद होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.